मी अश्विनी saee soumya sisters चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज ना गौरी म्हणजे घरात आलेले आहेत, तर सगळ्यांच्या घरी गौरी खूप छान पद्धतीनं सजावट वगैरे केलेली असेल. आपल्या पण घरी ना दरवर्षी खूप छान अशा गौरी असतात. किती आनंदात जल्लोषात गौरीचं आगमन केलेलं. नुसतं काल धावपळ धावपळ, इतकी धावपळ झाली ना, मला वाटतं एक साडेपाच वाजता इतकी धावपळ. आणि जेव्हा भाजी भाकरी वगैरे बनवली, महालक्ष्मीचं आपलं गौराईचं नैवेद्य दाखवला आणि त्याच्यानंतर म्हणलं आता चला डेकोरेशन वगैरे करायला घेऊ, साड्या वगैरे नेसू. बाकीचे तर सगळे तयार झाले होते, जसं की बघा मंडपपासून डेकोरेशनपासून सगळं सगळं झालेलं होतं, लाईट माळापासून. पण अचानक ना फोन आला की असं असं ना एक व्यक्ती गेलेली आहे. तसं जर बघायला गेलं ना तर खूप लांबचं आहेत हे भावकी. पण का होते माहिती आहे का, अगदी यंग आहेत जे दादा वारलेत ना, अगदी तरुण वयात त्यांचं निधन झालेलं आहे. आणि लांबचं जरी भावकी जर असेल ते बरोबर दिसत नाही ना, तर त्यांचं प्रेत यायचं होतं पुण्यावरून आणि सकाळी यायचं होतं, सकाळी म्हणजे आज आज सहा वाजता. मग तसं ब बरं वाटत नाही, एखाद्याचं कुंकू गेलेलं असताना मग आपण गौराई उभ्या करणं. आणि जे आमच्या गावामध्ये जसं की आता प्रत्येकांच्या समाजामध्ये गौऱ्या आहेत, जसं की जास्त आपल्या गावात बाबर आहेत, मग ते काय होतंय व्यवस्थित दिसत नाही, त्यामुळं गौऱ्या कोणीच उभा केलं नाही. सगळ्यांचा असा एक निर्णय झाला की गौऱ्या उभा करायचंच नाही. गौऱ्या दरवर्षी येतात, दरवर्षी जातात, पण एकदा आलेला माणूस गेला की परत येत नाही. आणि खूप मोठं दुःखाचं डोंगर पण त्या घरावरती पसरलेलं आहे. त्यांचे त्या घरची जर ज्या घरातले दादा वारले त्यांची घरची जर कथा सांगितलं ना, ॲटोमॅटिकली तुमच्या डोळ्यातसुद्धा पाणी येईल. एक दोन वर्ष एक वर्ष झालं ते दादांना खूप असं त्रस्त होते एका आजाराने, तर त्यांची प्राणज्योत कालच <laughs> मावळली. त्यामुळं ना सुतक पडलं आणि गौरी का आम्ही उभा केलंच नाही, काहीच करमत नाही. अगदी वातावरण शांत ठप्प तिथलं तिथं झालं. जी काल आम्ही गौरीची ना पूजा वगैरे केलं होतं का, ती सगळी रोषणाईच गेली. का माहिती, एकदा ते फोन आलं कळालं रोषणाई गेली म्हणजे फोन यायच्या अगोदर जी स्थिती, जो आनंद घरात होता ना तो एकदम मावळला असं झालं. तर सगळे जे आता आईच्या वयाचे आहेत, बाकीचे सासवा वगैरे सगळे मग आपल्या घरी आल्या, म्हणजे एकमेकांचं बोलणं असतं ना, काय करायचं काय करायचं, किती जरी आपण झालं मोठ्यांचं जे म्हणणं असतं ना ते विचारात घ्यावं लागतं. तर को जे डेकोरेशन वगैरे केलेलं आहे ते आम्ही काहीच काढले नाही, आहे असंच ठेवलं. म्हणलं आता ते उद्या सकाळीच काढावं, जसं की गौरी विसर्जनाच्या दिवशी बाप्पाची आरती नाही काय नाही, सगळं निवांत चालू आहे. पोरी म्हणत होते की आई नेमकं आपल्यालाच कसं गं दर ह्याला काहीतरी काय होतंय, प्रत्येक सणाला ना इतकं आम्हाला आडवं येते ना, खूप आडवं असं येतंय, खूप वाईट वाटलं. आणि त्या दादांचं पण तुम्हाला सांगते, ते दादांना ना किडन्यांमुळं ग्रस्त होते, तर त्यांचे दोन्ही किडन्या असं फेल गेले होते. तर त्यांच्या ना बायकोला मानायला पाहिजे, किती ते प्रेम बघा. नवऱ्याला वाचवण्यासाठी त्यांनी स्वतःची किडनी दिली, किती महान बघा. आजकाल वडाला पूजा करून मी स काय ते वट म्हणजे वट सावित्री दिवशी वडाला पूजा करून जर आपण सत्य सावित्री असं आपण आपल्याला बोलत असतो, पण खरी सावित्री तर ह्या ताई आहेत. तर स्वतःच्या नवऱ्याला वाचवण्यासाठी त्यांनी किती रिस्क घेतली. एक तर बघा त्यांची खूप गरीब परिस्थिती, करून खाणार होते, त्यांनी नवऱ्याला त्यांच्या स्वतःची किडनी दिली, पण अनसक्सेस झालं ते. का माहिती आता कोणत्या कारणामुळे झालं. छोटे छोटे लेकरं आहेत त्या दादाला, तर असं झालं ना, त्यामुळं ना गौ गौरी आई का आपण बसवलेलं नाही. तर शांत एकदम आज ना दिवस सकाळपासून करमतच नाहीये मला, दिवसभर ना ते गेल्या वर्षीचं रुटीन आठवते आणि पूर्ण सुट्टी सारखं आत बाहेर आत बाहेर. नंतर तिकडं सईची परीची रांगोळीची धूमधाम चालू असते दोघींची. मी हे रांगोळी काढते, तू रांगोळी काढते. आम्ही दुसऱ्यांच्या घरी गेलो असतो बघायला, आपल्या घरी बघायला आले असते. आणि माझ्या बाहेरच्या पण गौराईला ना ह्या वर्षी तेजू गेलेले आहे. तर माझ्या अक्काच्या घरी गौराई बिलकुल आधीपासूनच नाही येत, फक्त गणपती असतो तो पण म्हणजे म्हणजे गौराई काहीच नसतात, अगदी साधे सिंपलच असते गौराई. जशी तिची गणपती, जशी तिची सासू आधीपासून गणपतीची पूजा वगैरे करते तशीच अक्का करते, पण गौराई म्हणून का नाही आहे. आणि माझी दुसरी जी बहीण आहे तर तिच्या घरी गौराई आहे, तर ती पण ना तिला शाळेला जाऊन, तिच्या शाळेचं पण टायमिंग खूप आहे, प्रायव्हेट शाळा आहे ना, त्यातनं पण ती दररोज संध्याकाळी घरी एक पदार्थ बनवायची. ती पण गौराई खूप छान बसवलेली आहे. तर तिला मी बोलले, मी माझ्या गौराई नाही आहे तर बाई तुझ्या तरी गौराईचे थोडं थोडं म्हणजे आपण दाखवूया सगळ्यांना, थोडं थोडं क्लिपा पाठव बोलले मी तिला. तर माझ्या बहिणीच्या घरी गौराई येतं आणि लहानपणापासून मी माझ्या आईवडिलांच्या घरी गौराई बसवत आले, बघत आले, त्यामुळे ह्या गोष्टीची खूप सवय आहे. आणि तेजू पहिल्यांदाच गेलेली आहे गौराई बघायला, कारण की तुम्हाला आत्ता बोलल्याप्रमाणे त्यांच्यात गौराई म्हणून माहिती बघायला कधी गौराईला साड्या पण नेसवली नाहीये, तिला ते अनुभव पण नाहीये आणि जवळून कधी ती पाहिली पण नाहीये. कारण की त्यांच्या गावात पण ना बऱ्याच जणांच्या घरी गौराया नाही, तर एका गावात असतात बघा गौरायाच नसते तर, पण आपल्या जर आलेगावात जर तुम्ही आलात ना सर्रास सगळ्यांच्या घरी गौराई तुम्हाला बघायला मिळते. जेव्हा दोरे आपण घ्यायला जातो ना इतकी घाई असते ना, सकाळी जी आठ नऊला घर जे सोडलेलं असतं ना, दुपारी यायला चांगले तीन चार वाजतात. ठोक ठोक घरं जर केली तर आपले मेन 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 जर घरे करतात तर पण एवढं उशीर लागतो. तर आपल्या गावात तर भरपूर अशा गौराई येतात, त्यामुळे तेजूला एक आनंद झालाय की ती गौराई बघायला गेलेली आहे. आणि ती गौराईला ना वहिनींना साड्या वगैरे पण नेसू लागली, त्यात एक तिला आनंद. मला फोन करून बोलत होती, मावशी असं असतंय तसं असतंय, आता बघ बाई तूच म्हणलं, आता आम्ही तर बघत आलोय पहिल्यापासून. आणि तिथून पण ती छोट्या छोट्या क्लिपा आपले व्हिडिओ पाठवले. मग चला म्हणलं आता माझ्या नाही तर नाही, माहेरच्या आणि बहिणीच्या गौराया तुमच्याशी शेअर करेन. दो दोन्हीकडचे गौराया तुम्ही बघा. तर अशामुळं ना मी गौराया का आज बसवलेले नाही आहे आणि जे काय गौराईचं आम्ही साहित्य आहे त्याला का आम्ही हात लावलेले नाही आहे. तर उद्या म्हणजे थोडंसं लांबचं असल्यामुळे तीन दिवस तरी आपलं गौरायाला हात लावायचं नाही, म्हणजे डेकोरेशनला वगैरे. तर ते डेकोरेशन वगैरे आम्ही उद्या सगळं काढून घेऊ. आज तर काही केलं नाही, जसं ते सगळं वैसेच आहे. अक्षरशः काल आम्ही ना सगळं फराळीच्या टोकऱ्या वगैरे डिझाईनच्या ते सगळं आम्ही भरून वगैरे ठेवलेलं होतं. म्हणलं आता ते पण सगळं काढून ठेवावं, मुंग्या लागतात ना मग परत. मग फराळीचं वगैरे सगळं सगळं काढून ना ठेवून घेतलंय. तर माहेरच्या आणि बहिणीकडच्या गौराया कशा वाटतात हे मात्र सांगायला अजिबात विसरू नका बरं का. खूप मेहनत घेतलेली असते गौरायाला. आणि एका ताईंचे तर आणि तर येतं आपल्या नेहमीचे, ते बोलत होते की अश्विनी तुझा नंबर नाही आहे ना, नाहीतर आम्ही आमच्या गणपतीचे किंवा गौराईचे फोटो तुला कसं शेअर करू, कारण की प्रत्येकाने ना खूप उत्साहानं आनंदानं गौराया गणपती बाप्पाचं डेकोरेशन किंवा तो आनंद साजरा केलेला असतो आणि प्रत्येकाशी शेअर केले की काय माहिती वाढतच असतो. तर त्यामुळं ना ते बघावं असं वाटतं प्रत्येकाचे आणि आपलं पण दुसऱ्यांना दाखवावं असं वाटत असते. ठीक आहे, काही हरकत नाही. सगळ्यांना परत एकदा गौरी गणपतीच्या, आज गौरी आगमनाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. परत
हॅलो, ओळखलात का सगळेजण मला? मी तेजू. मी आली आज सोलापूरला गौरी गणपती बसवायला. आमच्याकडे तर नसतात पण इथे असतात. पहिल्यांदा बसवलं मी हे सगळं. ही आहे सोलापूरची रांगोळी आणि ही आहे सोलापूरच्या गौराई. चला दाखवते मी तुम्हाला. ही अक्षू, हाय कर. <laughs> इथून सुरुवात, धान्याची रांगोळी, परत हे मटके, अशा आहेत आपल्या गौराई. पूर्ण डेकोरेशन. आणि हे आपले महाराज, इथे साईडला देवघर. कशा आहेत गौराई इथल्या? सोडला नाही फोन तिनं. उठ ना श्रद्धा, फोन ठेव. मामी तयार व्हायला लागलेत.
त्या गौराईला असं बघत बसलाय सगळेजण. तर ह्यात माझ्या मम्मीनं आणि वहिनीनं अशी रांगोळी काढली.
इकडून घे. नवीन दिसायला घर पूर्ण आता.
एकदा बघू दे. स्टॉप.
जेवण झालं आमचं, झालं त्यांचं झालं, आम्ही पण जेवलो. आरती झाली, आता सवासणी जेवून गेल्या. आता दिवस बायका हळदी कुंकू आल्या तर तिथंच बसावं लागतं मला दिवसभर.
हम्म.
दुधाचा प्रसाद पण दूध देतो, पान सुपारी, मसाला दूध बनवायचं झालं एवढंच.
मसाले दूध बनवायचंय आता. हे बघा ही कशी खेळते, हे बघा वेड्या वेड्यासारखी खेळते. य य श्रद्धाला बघू आपण. य कुठं गेली ती? ए काय चाललंय तुमचं? श्रद्धा पप्पा आले. <laughs> बेली बेली उठ तिथून, फोन बघते नुसता. नाही ताई,
सांग बाई.
काय काय केलं आज सकाळपासून आपण सांगा बरं.
सकाळ पुरण पोळी खीर निवद दाखवलं, सवासणी जेवू घातलं, आम्ही पण जेवलो.
बघू जेवण इथे ठेवलं,
आरती झाली, आरती झाली. ताट थोडं पुढे ठेवू का म्हणलं?
ठेवा की.
ठेवू का?
हम्म.
थोडं मागं झालं का?
हो हो. कोणतं? अक्षूचे खेळ चालू आहेत. अक्षूचे खेळ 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 माझ्या मागे मागे असती. <laughs> नीट बसतंय का? त्याच्या साईडलाच ठेवा ते. हो ओके.
बसला.
प्रत्येकांचे गौराई बसवण्याच्या पद्धती खूप वेगवेगळ्या असतात. तर माझी आई ना अजूनसुद्धा मोडं करते. हे तुम्हाला छोटे छोटे ना डबे दिसत असतील, त्याच्यामध्ये गहू ज्वारी वगैरे पेरलेली आई. तर कसं असायचं पूर्वी जास्तीचं ना असं खेळणी किंवा फ्लॉवर पॉट नसायचे. मग त्या लोकचे त्यावेळचे लोक काय करायचे, तर घरातल्या घरात आणखीन महालक्ष्मी अजून पाच सहा दिवस आहे तर म्हटलं की नाही काळी माती वगैरे आणायची आणि त्याच्यामध्ये धान्य असे पेरायचे आणि डेकोरेशन म्हणून ठेवायचे. तर तसेच पद्धतीने माझ्या आईने सुद्धा ठेवलेले आहे.
मसाले दूध तयार झालं, इथे उकळतंय, आत्ताच बनवलं. उकळतंय, बंद करू का आता? हां.
सगळ्यांच्या घरचे ना नैवेद्य वगैरे दाखवलं का तर एकमेकांच्या घरी आजच्या दिवशी दोरे घ्यायच्या दिवशी खूप गडबड होते, म्हणून आदल्या दिवशी सगळ्यांच्या घरी अशी महालक्ष्मी बघायला येत असतात. तर आई ना आई आणि वहिनी एकदमच ना असं मसाले दूध करून ठेवतात. आता कसं आहे माहिती आहे का, बी पी शुगर आणि आजकाल पित्ताचं प्रमाण, कोण चहा घेते कोण नाही घेत, त्यापेक्षा ना मसाले दुधाचंच पॅन वहिनीनं ठरवलंय. असं दरवर्षी देतात, कधी कधी तांदळाची खीर असते, कधी मसाले दूध असतं. तर आज आईनं असंही गव्हाची खीर बनवली होती, पण सगळे दूधच निवडतात मसाले दूध. तर कितीही दिवसभर रेलचाल असू दे, सगळ्यांना मसाले दूध हळदी कुंकू असं दिवसभर पान सुपारी चाललेलं असते.
तर तेजू आज गेल्यामुळं त्यांनाही खूप असा आनंद झाला. तेवढंच वहिनीला आणि आईना आणि खास करून पोरीने इतकं भारी वाटतंय ना. तर ह्या महालक्ष्मी आहेत त्या माझ्या हातीच्या दीदीच्या, तर तीही खूप छान बसवलेली आहे. तर गणपती बघा, तर माझ्या ना बहिणीच्या मुलाने सिलेक्ट करून आणलेले आहे. आजकाल आता पोरं ना मोठे झाले, त्यांच्या मर्जीनंच गणपती बाप्पा आणतात. तर बहिणीने पण खरंच खूप छान महालक्ष्म्या बसवल्या गेलेले. तर असं वाटत होतं का तर आपण काय मिस करतोय, पण काही हरकत नाही. ह्याच महालक्ष्मी बघून मला इतकं भारी वाटलं ना दिवसभर. आणि सगळं फराळाचं माझ्या बहिणीने बनवलंय. दररोज फोनवर बोलणं असतं. सकाळी आठला जाते, संध्याकाळी सहाला येते. कधी दळून दळली आणि कधी लाडू चिवडा केली का माहिती. तिला आम्ही थोडं थोडं बाहेरूनच विकत आणून सांगितलं ना, पण तिचं असं एक म्हणणं होतं की स्वतःच्या हाताने बनवलेलं ते एक वेगळंच आनंद असतो. त्यापेक्षा ना ती दररोज संध्याकाळी एक एक पदार्थ बनवायची. आणि रांगोळी पण किती छान ती असं पाना फुलांचा वापर करून ती ना असं सुंदर मस्त रेखीव रांगोळी काढलेली आहे. एकटीच असते ना, त्यामुळे तिला खूप म्हणजे खूप धावपळ होते. हळदी कुंकवाला पण जायचं असतंय. आज ना खरंच त्यांच्या आई असायला पाहिजे होत्या. घरात म्हातारे माणूस असलेला ऐकत नाही, हे मात्र अगदी खरंच आहे. आणि खरंच खूप सुंदर असं महालक्ष्मीना बहिणीनं असं बसवलेलं आहे. जर अगदी गावाजवळ जर असतं तर मी गेलेच असते, पण असं गेलेलं पण नाही चालत ना सुतकामध्ये, त्यामुळं मी शांत राहिले. नाही तर शंभर टक्के ना मी गेलेच असते बघायला. तर कशा वाटल्या बहिणीच्या महालक्ष्मी?
नमस्ते, तुम्ही तर मला ओळखताच. तर या आहेत माझ्या गौरी.
तर माझ्या बहिणीच्या आणि माहेरच्या दोन्हीही गौऱ्या मी तुमच्याशी शेअर केलेले. चला म्हटलं आपली फॅमिली आहे, सगळ्यांना दाखवावं. तर कसा वाटला आजचा ब्लॉग आणि गौराई कशा वाटला हे मात्र सांगायला अजिबात विसरू नका. बाय.